तुकया तुका म्हणू हाक मारितो त्याचा बाप, हाक मारितो त्याचा बाप, हाक मारितो त्याचा बाप. तुकया तुका म्हणू हाक मारितो त्याचा बाप, हाक मारितो त्याचा बाप, तुका वैकुंठी झाला गप. हाक मारितो त्याचा बाप, तुका वैकुंठी झाला गप. तुकया तुका म्हणू हाक मारिते त्याची आई, हाक मारिते त्याची आई, हाक मारिते त्याची आई. तुकया तुका म्हणू हाक मारिते त्याची आई, हाक मारिते त्याची आई, तुका वैकुंठी गेला बाई. हाक मारिते त्याची आई, तुका वैकुंठी गेला बाई. तुकया तुका म्हणू हाक मारितो त्याचा भाऊ, हाक मारितो त्याचा भाऊ, हाक मारितो त्याचा भाऊ. तुकया तुका म्हणू हाक मारितो त्याचा भाऊ, हाक मारितो त्याचा भाऊ, तुका वैकुंठी झाला देऊ. हाक मारितो त्याचा भाऊ, तुका वैकुंठी झाला देऊ. तुकया तुका म्हणू हाक मारितो मेवईना, हाक मारितो मेवना, हाक मारितो मेवना. तुकया तुका म्हणू हाक मारितो मेवईना, हाक मारितो मेवना, तुका वैकुंठी पावना. हाक मारितो मेवना, तुका वैकुंठी पावना. तुकाराम बोले जिजा तू ग माझ्या संग चल, तू ग माझ्या संग चल, तू ग माझ्या संग चल. तुकाराम बोले जिजा तू ग माझ्या संग चल, तू ग माझ्या संग चल, माग होत्याल तुझ हाल. तू ग माझ्या संग चल, माग होत्याल तुझ हाल. तुकाराम बोले जिजा हाय माझी लई शानी, माझी लई शानी, जिजा माझी लई शानी. तुकाराम बोले जिजा हाय माझी लई शानी, माझी लई शानी, कोण देईल मला पाणी. जिजा माझी लई शानी, कोण देईल मला पाणी. तुकाराम बोले जिजा हाय माझी ग पातर, माझी ग पातर, जिजा माझी ग पातर.
तुकाराम बोले जिजा हाय माझी ग पातर, माझी ग पातर कोण धुईल धोतर. जिजा माझी ग पातर कोण धुईल धोतर. तुकाराम बोले जिजा हाय माझी ग मंजूळ, माझी ग मंजूळ जिजा माझी ग मंजूळ. तुकाराम बोले जिजा हाय माझी ग मंजूळ, जिजा माझी ग मंजूळ कोण घालील आंघोळ. जिजा माझी ग मंजूळ कोण घालील आंघोळ. तुकाराम बोले जिजा ग धर माझा टाळ, धर माझा टाळ हाती धर माझा टाळ. तुकाराम बोले जिजा हाती धर माझा टाळ, धर माझा टाळ माग कुणाच लेक बाळ. हाती धर माझा टाळ माग कुणाच लेक बाळ. तुकाराम बोले जिजा हाती धर माझा इना, हाती धर माझा इना, हाती धर माझा इना. तुकाराम बोले जिजा हाती धर माझा इना, हाती धर माझा इना माग कुणाच्या लेकी सुना. हाती धर माझा इना माग कुणाच्या लेकी सुना. तुकाराम बोले जिजा ग इमानात बस, इमानात बस जिजा इमानात बस. तुकाराम बोले जिजा ग इमानात बस. घरी दुधाची हाय म्हस, दूध दुभत्याचा होईल नास. घरी दुधाची हाय म्हस, दह्या दुधाचा होईल नास.